नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. जवस हे सर्वांनाच माहीत आहे आणि जवसाची चटणी हेही सर्वांना माहीत आहे, पण जवसाची चटणी हे सर्वजणच खात नाही. घरातील लहान मुलं असू द्यात, इव्हन मोठी व्यक्तीसुद्धा जवसाची चटणी खाण्यास टाळाटाळ करतात. पण फक्त जवसाची चटणीच आपण आहारात घेऊ शकतो का? तर नाही. आपण जवस आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो आणि याचे शरीरास खूप फायदे होत असतात. आज या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की जवसाची चटणी व्यतिरिक्त आपण जवस आहारात कसे घेऊ शकतो. जवस हा अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे, पण तो नेहमी दुर्लक्षित राहतो, कारण त्याच्या चवीमुळे. बऱ्याच लोकांना त्याची चव आवडत नाही म्हणून ते जवस खात नाहीत. जवस हे कधी कच्चं खाऊ नका, तर ते भाजलं पाहिजे. तर ते भाजत असताना तुम्ही गॅस हा मोठा करायचा नाही, मंद आचेवर ते भाजायचं आहे. जर तुम्ही जास्त फ्लेम ठेवलेत गॅसची तर ते करपू शकतं व त्याच्यामध्ये कडवट होतं. त्यामुळे मंद आचेवर जोपर्यंत ते तडतड करत नाहीत जवस तोपर्यंत ते भाजायचं व नंतर गॅस ऑफ करायचं व त्याची बारीक पूड करून ठेवायची. आणि हीच पूड तुम्हाला विविध पदार्थामध्ये वापरता येऊ शकते. जवसाची चटणी हा कॉमन पदार्थ आहे. याच्यामध्ये तुम्ही तिखट घालता, मीठ घालता, त्यामध्ये तुम्ही आलं घालता, लसूण घालता, कढीपत्ता घालता. हा एक प्रकार झाला जवसाच्या चटणीचा. पण जर चटणी आवडत नसेल, कारण बऱ्याच वेळेला लहान मुलं, इव्हन टीन एज मुलं मुलीसुद्धा जवसाची चटणी खात नाहीत. पण या सर्वांकरिता आपल्याला जवस हे त्यांच्या आहारामध्ये कसं येता येईल यासाठी आपल्याला काही ट्रिक्स वापरायच्या आहेत. तर मी जी पूड सांगितली तुम्हाला, तर ती जवसाची पूड तुम्हाला विविध पदार्थात घालायची आहे. ज्यावेळेस तुम्ही कोशिंबीर बनवता त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालत असता. मग या शेंगदाण्याच्या कुटासोबतच तुम्ही एक चमचा याच्यामध्ये जवसाची पूडही घालू शकता. जे आपण चपाती करण्यासाठी कणिक मळतो तर त्या गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही एक चमचा ही जवसाची पूड घालू शकता. जर तुमच्या घरामध्ये खूप माणसं असतील तर तुम्ही दोन ते तीन ह्या स्वरूपात सुद्धा जवसाची पूड करून त्यात घालू शकता. तर ज्यावेळेस तुम्ही पूड घालता तेव्हा तुमच्या चपात्यांचा जी काही टेस्ट आहे ती बदलणार नाही, त्यामध्ये फारसा बदल होत नाही, चेंजेस होत नाहीत. त्यामुळे सगळ्यांच्याच पोटामध्ये जवस हे आरामात जाते. जवसाचं सूप सुद्धा आहे, ज्यांना जवस आवडते त्यांनी सूप सुद्धा घेऊ शकता. जवस हे तुमच्या शरीरास अत्यंत उपयोगी आहे, त्यामुळे जवस तुमच्या आहारामध्ये जरूर असले पाहिजे. आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जवस खायचे नाहीयेत, पण कंटिन्यूस ते खायचे आहेत. सकाळी एक चमचा व संध्याकाळी एक चमचा हा तुमच्या आहारामध्ये जवसाचा समावेश असलाच पाहिजे, कारण हे जवस तुमच्या रक्तातली साखर कंट्रोलमध्ये ठेवते, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवते. जर तुम्हाला हृदय संदर्भात काही आजार असतील, पित्ताच्या काही तक्रारी असतील, पचनक्रिया संदर्भात काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा कंट्रोलमध्ये येण्यासाठी, कमी होण्यासाठी खूप मदत जवस करत असते. त्यामुळे जवसाचा आहारामध्ये समावेश असायलाच पाहिजे. जवस हे तुमची त्वचा आणि तुमची केस यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याचशा हेअर मास्कमध्ये, इवन फेस जो मास्क असतो त्यामध्ये सुद्धा जवसाचा उपयोग केला जातो. तर हे जवसामध्ये अँटीऑक्सिडंट्स, ओमेगा फॅटी ॲसिड्स, त्याच्यामध्ये जे इसेन्शियल ऑइल्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत तुमच्या शरीरासाठी. त्यामुळे जवसाचा आहारामध्ये समावेश हा असलाच पाहिजे. साहजिकच आहे, जर तुमचा आहार योग्य असेल तर तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि आहारामध्ये असे पदार्थ असलेच पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती चांगली होते, आपलं शरीर फिट राहण्यास मदत होत असते. त्यामुळे जर तुम्हाला जवसाची चटणी आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा जवस तुमच्या आहारामध्ये समावेशाचा करू शकता. आज या व्हिडिओमध्ये आपण जवसासंदर्भात थोडक्यात माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी इन्फॉर्मेशन की जी तुमच्या हेल्थ रिगार्डिंग आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, ती या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच देण्यात येते.